आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्या
नमस्कार मंडळी. जानेवारी हा स्त्रियांचा महिना. मकर संक्रांत झाली की haldikunku, बोरन्हाण या सगळ्यांची रेलचेल सुरू होते आणि महिला वर्ग बिझी होतो. तर आमच्यासारख्या परदेशात राहणाऱ्या भारतीय महिला कशा काय मागे राहतील? आज मी अशाच एका हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आली आहे. हे माझं ऑस्ट्रेलियातलं पहिलंच haldikunku आहे, कारण लॉकडाऊनमुळे कोणीच कुठं जात नव्हतं. तर आज मी माझ्या ज्या मैत्रिणीकडे आले आहे तिचं नाव आहे श्वेता आणि तुम्ही या इंस्टाग्रामवरती पाहिलंच असेल. या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या काही जुन्या मैत्रिणी भेटल्या आणि काही नवीन मिळाल्या. तर तिने haldikunku आणि तिच्या मुलीचं बोरनाळचा कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीने अरेंज केला होता. तर ती अरेंजमेंट, कोण कोण आलं होतं, खाण्यासाठी काय होतं आणि उखाण्यांशिवाय haldikunku कसं पूर्ण होईल, तर कोणकोणते उखाणे घेतले, हे सर्व पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्या भारतीयांचं आणि जेवणाचं रिलेशन काही नव्याने सांगायला नको. तर लगेच आम्ही सगळे जेवणावर तुटून पडलो. तिने आज एवढे पदार्थ बनवले होते ते बघूनच मन तृप्त झालं आणि सगळ्यांनी आवडीने प्रत्येक पदार्थाची चव चाखली. मग ते सँडविच असू दे, समोसा पिनव्हील्स असू दे, ढोकळा, नूडल्स, टिक्की चाट, कॉर्न चाट, भेळ, गुलाबजाम, दही पापडी चाट, तिळगुळवडी, पान शॉट, कोकम सरबत, पावभाजी आणि फळंसुद्धा. जेवणावर ताव मारून झाल्यावर आमचा मोर्चा बोरनानाकडे वळला. घरच्या घरी बोरनाची सुंदर सजावट केली होती आणि बोरनाण्याचा लहान मुलांनी खूप मनसोक्त आनंद लुटला. आणि आजचा मुख्य कार्यक्रम म्हणजे haldikunku. तर आज वाणामध्ये होतं तीळ, गूळ आणि गव्हाची ओटी. तर हे पारंपरिक पद्धतीचं वाण मला फार आवडलं. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे पूर्वी कोणी वस्तू वाण म्हणून देत नव्हतं. जे काही घरात पिकेल किंवा ज्याच्यापासून काही पदार्थ बनवता येईल अशाच गोष्टी वाणात दिल्या जायच्या. आणि ह्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली ती म्हणजे उखाण्यांनी. सगळ्यांनी खूप छान उखाणे घेतले आहेत आणि प्रत्येक उखाणाला एक मी नंबर दिला आहे. तर त्यामधला कुठला उखाणा तुम्हाला आवडला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
धन्यवाद श्वेता, हे सगळं अरेंज करून अ, बोलवल्याबद्दल. धन्यवाद श्वेता, हे सगळं अरेंज करून अ, बोलवल्याबद्दल. हे सगळं बघून खूप छान वाटतंय. माझ्या ओंकारचं नाव घेऊन खरं खरं सांगते, अगदी भारतात असल्यासारखं वाटतंय.
चांदीच्या ताटात सोन्याचे पान, हितेश रावांचे नाव घेताना मला वाटते खूप छान.
तिल के लड्डू और गुड़ की मिठास, पिनाकिन नाम लेती हूँ मैं आपके कहने पे खास.
अम, आली आली संक्रांत, ह्या सौभाग्याचे वाण, अ, केतनरावांचे नाव घेते, आज आहे रणाचे बोरन्हाण.
पारिजातकाच्या झाडाखाली सुवर्ण फुलांच्या राशी, अनिलरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
चंद्रासमोर रजई आणि ताऱ्यांसमोर जाळी, अपूर्वाचे नाव घेतले, गोड हसली सासूबाई.
मंगळागौरीच्या पुढे हळदी कुंकवाच्या राशी, विजयरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या राशी. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, नारायणरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
श्वेतानी घातला आज बोरन्हाणाचा घाट, श्वेतानी घातला आज बोरन्हाणाचा घाट, दारात रांगोळी, घरभर पदार्थांचा घमघमाट, रैनाला सजवलं हलव्यांच्या दागिन्यांनी, रैनाला सजवलं हलव्यांच्या दागिन्यांनी, विवेकरावांचं नाव घेते, ऐका सर्वांनी.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, जतीनरावांचं नाव घेते, श्वेताच्या हळदी.
कपाळी लावते कुंकू, तुळशीला घालते पाणी, अंगणात करते सडा रांगोळी, देवाजवळ लावली समई, समईच्या पाच वाती, सुभाषराव माझे जीवनसाथी, देवाजवळ एकच मागणं, अखंड ठेव मला सौभाग्यवती.
आज आहे रैनाचा पाचवा बोरन्हाण, श्वेताने केली सगळी तयारी खूप छान. आता एकदा सगळ्यांनी लावून कान, गिरजाचं नाव घेते, घेऊन सगळ्यांचा मान.
रेशमी चंद्रकळा नाकात नथ, रेशमी चंद्रकळा नाकात नथ, सांभाळते महाराष्ट्राच्या परंपरेचा रथ. मंगळसूत्राचं मांगल्य सांगून गेलेत आपले संत महंत, सुमंतराव सावरून घेतात माझ्या सुखाचा आसमंत.
सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान अ, सु- सुहासिनीचा आणि निखिलच्या आमचा जोडा राहो सत सात जन्माचा.
तर अशा प्रकारे भारताबाहेर राहूनही आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला. तर परत एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमीप्रमाणे व्हिडिओ पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye and take care.